मी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन भेटावा एस टीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी लाडा देत आहे परंतु सरकार कुठल्याच पद्धतीत दखल घेत नसल्यामुळे मी हे बी एस एन एल टावर येथील टावर चढून आत्मक्लेश लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन उपोषण करत आहे मित्रांनो या ठिकाणी मी पूर्ण विचार करून वरी आलेलो आहे या ठिकाणी मी तुम्हा एस टी कर्मचाऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो एकशे चोवीस कर्मचारी गेले तुम्हाला काय फरक पडणार नाही एकशे पंचवीसवा माझा नंबर जरी लागला तरी मला असं वाटतं की तुम्हाला काय फरक पडणार नाही परंतु तुम् मित्रांनो तुम्ही त्या एकशे चोवीस कर्मचाऱ्यांचं बलिदान विसरलं असल त्यांच्या विधवा पत्नीने केलेला त्याग विसरला असल त्यांच्या मुलाबाळांच्या डोक्यावर छत हरपलेलं विसरलं असताल म्हातारपणे त्यांच्या आईवडिलांची काटे बनून त्यांना आधार द्यायचा होतं ते आईवडिलांना तुम्ही विसरलं असताल मित्रांनो परंतु मी मी ह्या गोष्टी विसरलेलो नाही मित्रांनो त्यामुळं वेळोवेळीच्या आंदोलनामुळं वेळोवेळीच्या अवेळी